हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी अक्षय पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आता टॅक्सी पकडतोय आणि मग बोलते तुमच्याशी. तर आम्ही बसलेलो आहोत कॅबमध्ये आणि तुम्हाला काळोख दिसत असेल म्हणून ना मंदारचा फोन घेतलेला आहे आणि त्याची बॅटरी चालू केलेली आहे. तर कुठे चाललो आहे आणि का ते सांगते तुम्हाला पहिल्यांदा. तर अबुधाबीमधलं जे फेमस मदिनात जाईद करून ड्रायव्हर बोलतात, त्याचा आवाज येत असेल तुम्हाला. तर अबुधाबीमधलं मदिनात जाईद करून जे शॉपिंग सेंटर आहे, बऱ्याच जणांना माहिती असेल जे इकडे असतात ते. तर तिथे आम्ही चालले, म्हणजे त्याच्या मागे अजून एक फ्रेश मार्केट आहे जिथे व्हेजिटेबल्स, फ्रूट्स आणि ड्रायफ्रूट्स सर्वच मिळतं. मी पहिल्यांदाच जाते, तर आता गेल्यावरती मी तुम्हाला दाखवेनच. तर तिथे जातो आहे कारण आता आम्हाला शॉपिंग करायची आहे.
लास्ट ब्लॉगमध्येच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आता आम्ही इंडियाला जाणार आहोत आणि त्यासाठी आमच्या तिकीटसुद्धा बुक झालेल्या आहेत. तर तिकीट्स बुक करायच्या 2 दिवसाआधीपासूनच आम्ही शॉपिंगला सुरुवात केलेली होती आणि ते सर्व शॉपिंगचे व्हिडिओ मी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे.
बऱ्यापैकी आम्ही दुबईला असताना ज्या काही अशा म्हणजे सोवेनियर अशा सर्व ज्या गोष्टी आहेत ना द्यायच्या, त्या सर्व ऑलरेडी आम्ही परचेस केलेल्या आहेत. पण आता ड्रायफ्रूट्स वगैरे म्हणजे खाण्याच्या वस्तूंची आपण खूप जास्त आधी शॉपिंग करून ठेवू शकत नाही, त्यामुळे मग आत्ता खरेदी केलीच पाहिजे. तर मंदारना आता 7:30ला ऑफिसमधून आले आणि मग फटाफट आम्ही तयारी करून आता 8 वाजलेले आहेत, निघालेलो आहोत. तर त्या फ्रेश मार्केटमध्ये काय काय आहे, अगदी फिशपासून व्हेजिटेबल्सपासून सर्व आहे. जितकं मी ऐकलं आहे तेवढं मला माहिती आहे, आता गेल्यावरच मलासुद्धा कळेल. तर ते सर्व मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आणि काय काय शॉपिंग करणार आहे ते सुद्धा सर्व मी तुम्हाला सांगणार आहे.
आजपर्यंत माझ्या ब्लॉगमधून तुम्ही दुबईतलं largest mall, largest theme park आणि अजून असं बरंच काही पाहिलेलं आहात. पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे अबुधाबीतलं बिगेस्ट मॉल, ते म्हणजे मदिनात जायद सेंटर. चला तर मग बघूया इथे काय काय आहे ते.
तर जस्ट उतरलेलो आहोत आम्ही. तर Madinat Zayed market, vegetable, meat and fish असं. तर मग चला जाऊया आणि बघूया आतमध्ये काय काय आहे आणि आज आम्हाला काय काय मिळतं इथे घ्यायला. आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा शॉपिंग करा इनडिरेक्टली डोळ्यांनी. <laughs>
तर आम्ही ज्या बाजूने एंट्री केली आहे ना, त्या बाजूला तुम्हाला भरपूर व्हेजिटेबल शॉप्स दिसतील आणि इथल्या प्रत्येक शॉपमध्ये इतक्या फ्रेश व्हेजिटेबल्स आहेत ना, पुदिन्याच्या जुड्या तर इतक्या टवटवीत दिसत आहेत ना, तर असं वाटतं काय काय घेऊ आणि काय काय नको. पण आता आम्हाला भाज्यांची खरेदी जास्त करून चालणार नाही, कारण आम्हाला आता लवकरच निघायचं आहे, नाहीतर मी खूप सारी भाजी घेतली असती इथून.
इथे तुम्हाला रांगेत सर्व फ्रेश व्हेजिटेबल्स आणि फ्रुट्सचे शॉप दिसत असले तरी संपूर्ण मदिना जायद सेंटरमध्ये इतरही बरेच सर्व शॉप्स आहेत. फ्रेश फिश मार्केट आहे, गोल्ड मार्केट आहे आणि इतरही बरेच सर्व. त्यामुळे तुम्ही अंडर वन रूफ तुम्हाला पाहिजे असलेली सर्व शॉपिंग इझिली करू शकता. पुढे आल्यावर तुम्हाला ही संपूर्ण लाईन ड्रायफ्रूटच्या शॉप्सची दिसेल आणि आता आम्ही सुद्धा आमच्या खरेदीला सुरुवात करतो. सुरुवातीच्या पहिल्या शॉपमध्ये ड्रायफ्रूटची व्हरायटी पाहिल्यानंतर आता आम्ही आलेलो आहोत शॉप नंबर 31मध्ये. चला तर पाहूया इथे काय काय आहे ते. आणि इथे मला शॉपकीपर ना त्यांच्याकडे असलेली सर्व व्हरायटी दाखवतात. त्यामध्ये सर्वात पहिल्यांदा त्यांनी मला ओले खजूर आणि हे फिग म्हणजेच अंजीर दाखवलेले आहेत. इथे हे सर्व वेगवेगळ्या फ्रूट्सचे ड्राईड असे स्लायसेस असतात, पायनॅपल, स्ट्रॉबेरी, मँगो आणि अजून बरेच काही. आणि हे सर्व व्हरायटी आहे चॉकलेट्सची. चला तर आता ड्रायफ्रूट्सची व्हरायटी पाहूया.
बट ये कौन सा है, कहाँ का है? USA का है.
प्रत्येक ड्रायफ्रूट्सचे तुम्हाला 2 ते 3 प्रकार बघायला मिळतील. कंट्री वाईज त्यांची साईज आणि त्यांची टेस्टसुद्धा डिफर होते. त्याच प्रकारे इथे हे खजुराचे त्याच्या गुणधर्मानुसार इतके सर्व प्रकार आहेत.
आणि तुम्ही जेव्हा पण याल ना तेव्हा बार्गेन करा आणि 2 ते 3 शॉप्स फिरा, तर रेट्समध्ये सुद्धा फरक आहे आणि टेस्ट पण सगळं करून बघा, त्याच्यामुळे आयडिया येते आपल्याला.
या दुकानामध्ये तुम्हाला ड्रायफ्रूटच्या व्यतिरिक्त इतर बऱ्याच वस्तू विकण्यासाठी दिसतील. बरेच छोटे मोठे रांगेत शॉप्स आहेत, पण ज्या शॉपमध्ये तुम्हाला जास्त व्हरायटी दिसेल तिथे तुम्ही एंट्री करा, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त व्हरायटी बघायला मिळेल, टेस्ट करायला मिळेल आणि त्यापैकी सिलेक्ट करून तुम्हाला तुमची शॉपिंग चांगली करता येईल.
तर ना चांगली नवीन पॅकिंग सुद्धा आपल्याला ओपन करून देतात. तुम्हाला जर नवीन पाहिजे असेल तर तुम्ही सांगू शकता. आणि यांना असं प्रेस करून बघा, ऑइल कंटेंट निघालं पाहिजे, म्हणजे चांगल्या गुणधर्माचा आहे. आणि त्यांनी आहे ना फ्रेश झाडाचे डेट्स असतात ना ते दाखवलेले आहेत, दिलेले आहेत, तर टेस्ट करायला देतात ते. तर ड्राय सोबतच त्यांच्याकडे हे असे डेट्स सुद्धा आहेत. मी आता टेस्ट करून बघते. और इसको क्या बोलते हैं?
मकडोमिया. मकडोमिया.
मकडोमिया. तर हे मकडोमिया म्हणून आहे आणि त्यांनी सांगितलं की हे चावीने ओपन करायचं.
ऐसा ओपन करो.
ओके, टर्न करना है.
हाँ, अंदर के बीज है ना.
हाँ, मकडोमिया बोलतात त्याला.
बहुत अच्छा.
क्रंची आहे, थोडंसं सॉल्टी आणि नटची टेस्ट आहे अशी.
125 है.
थोडंसं इससे चॉकलेट बनता है क्या?
नहीं, वो वानिला फ्लेवर है.
व्हॅनिला फ्लेवर, हां. एक्झॅक्टली कळत नाहीये कुठला, असं काहीतरी सेम सेम अशी टेस्ट आठवते, तर व्हॅनिला फ्लेवर येतोय खाल्ल्यावर. इसी इसेन्स बनाते हैं, व्हॅनिला इसेन्स इसी बनाते हैं. अच्छा, तर व्हॅनिला इसेन्स आहे तो ह्याने बनवतात. ते असं आहे व्हाईट कलरचं.
तुर्की वाला.
हां, तुर्कीचं आहे.
तुर्की तुर्की.
आणि तुम्ही जे पण काजू बदाम जे घेतात ना, तर ते बऱ्याच कंट्रीचे आहेत, 3-3 4-4 प्रकार आहेत, तर ते सुद्धा टेस्ट करून बघा आणि त्यानुसार सिलेक्ट करा. वरती जे बॉक्सेस आहेत, तुम्हाला जर फ्रेश पाहिजे असतील ना, तर तुम्ही ते सुद्धा सांगू शकता, कारण आम्ही तसंच घेतलेले आहेत. आता आम्ही खजूर जे आहेत ना, टोटल 6 ते 7 किलो सांगितलं आहे, तर त्याच्यामध्ये खजूर आहेत ना 5 किलोचा बॉक्स आहे. त्यानंतर अंजीरमध्ये पण तुम्ही 2 ते 3 प्रकार बघू शकता. हे सर्व इथे खजूरचे प्रकार आहेत. तर यातला आहे ना, मी गेल्या वेळी सुद्धा सांगितलं होतं की अजवा हा सगळ्यात गुणधर्माने चांगला आहे. त्यानंतर आणखी हा एक आहे मजदूल करून आहे, मी हा आम्ही नेतो, पण यावेळी थोडा वेगळा घेतलेला आहे ड्रायमध्ये. हा असा कमी स्वीट आहे आणि छान लागतो. तर ह्यामध्ये आम्ही आज यावेळी पूर्ण घेतलेला आहे. ते असे वरती बरेच हर्ब्सचे वगैरे प्रकार आहेत, ऑलिव्ह ऑइल आहेत.
इथे आता आम्ही घेतलेल्या सर्व वस्तूंची पॅकिंग सुरू झालेली आहे. त्यापैकी हा 5 किलो खजुराचा बॉक्स असतो. आपल्याला पाहिजे तशी पॅकिंग आपल्याला ते करून देतात. टोटल आम्ही 19 ते 20 किलो ड्रायफ्रूट्स, चॉकलेट्स असं सर्व मिळून घेतलेलं आहे. 2 ते 3 जण मिळून आम्ही घेतलेल्या सर्व वस्तूंची पॅकिंग करत आहेत आणि आता बराच लेट झालेला आहे. सर्व शॉप्स आता क्लोज होत आहेत, त्यामुळे राहिलेल्या मदिना जायद सेंटरच्या इतर भागाची सैर आपण नक्की पुन्हा करू.
तर मार्केट आता बंद झालेलं आहे, तरी पण आमची शॉपिंग चालूच आहे. तुम्ही बघू शकता इथे पूर्ण त्यांनी रांगेत लावलेले आहे काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड, अंजीर आणि ते संपूर्ण खजूर आणि हे एवढे चॉकलेट असं सर्व घेतलं आहे. तर अजून एक्स्ट्रा काही घ्यायचं आहे, पण आता सध्या तरी मी आता एवढं इथे घेते आहे, कारण आता लेट झालेलं आहे आणि आता बिलिंग करतोय. तर बघू आता काय डिस्काउंट देत आहेत त्यावरती मग मी तुम्हाला सुद्धा सांगते. तर या फ्रेश मार्केटमधून आता आम्ही सर्व शॉपिंग केलेली आहे आणि हे रियाज भैया आहेत जे इथे तुम्ही येऊ शकता आणि खूप चांगलं क्वालिटी तर आहे सगळ्याच गोष्टींची. आणि आता तुम्ही बघितलं मी किती घेतलं क्वांटिटीमध्ये आणि खूप चांगला रेट डिस्काउंट करके देंगे ना?
हाँ, पूरा डिस्काउंट है.
हां, चांगला रेट करून मागा आणि भरपूर घेत असाल तर नक्कीच करून देतील. 30 ना?
31 31 shop number.
31. तर Shop number 31 तुम्ही फ्रेश मार्केटमध्ये एंट्री केल्यावरती राईट कॉर्नरला शॉप आहे. तर नक्की इकडे या आणि नक्की इथून घ्या, खूप चांगलं आम्हाला मिळालं आहे सर्व. तुम्ही बघू शकता इकडे शॉपिंग, तर ही इतकी शॉपिंग केलेली आहे आणि खूप जास्त व्हरायटी आहे. प्रत्येक ह्याचे 3 ते 4 प्रकार आहे, तर नक्की घ्या. ओके भैया, हां, Thank you.
Okay, thank you. Welcome, welcome.
तर आता मला शॉपिंग करायची आहे परफ्युम्सची, तर काही परफ्युम्स घ्यायचे आहेत, तर तिथे चाललो आहे. आणि तुम्ही बघू शकता आमच्या जवळच आहे ना हे, त्या बाजूला सर्व ज्वेलर्सचे शॉप आहेत. इथे तुम्ही बघू शकाल होम सेंटर आहे, अगदी आम्हाला सगळ्यांना वॉकिंग डिस्टन्सवरती आहे. Al Jazeera jewellery shop, Malabar, Damas, आणि त्या बाजूला तुम्हाला सगळे ज्वेलर्स दिसतील. कल्याण आहे जसं दमास, हॉस्पिटल, अहिल्या हॉस्पिटल आहे जवळच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जसं दुबईला गोल्ड सुकला स्पेशली जातो ना, तसंच इथे आम्हाला ना वॉकिंग डिस्टन्सवरती आहे.
तर आता पुढची शॉपिंग करण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आम्ही रस्त्याच्या पलीकडे जातोय, त्यासाठी आम्ही क्रॉसिंग करतोय. आणि तुम्ही बघू शकता इथे रस्ता क्रॉस करण्यासाठी प्रत्येकजण झेब्रा क्रॉसिंगचाच वापर करतो. नियम हे नेहमी आपल्या चांगल्यासाठीच असतात, त्यामुळे बऱ्याचशा चुकीच्या गोष्टी टाळता येतात.
आम्ही आमच्या जवळचं जे हमदान शॉपिंग सेंटर आहे ना तिथे आलेलो आहोत. तिथे जे शॉप्स आहेत ना तिथे आम्ही आता बघतोय पहिल्यांदा जे काही परफ्युम्स वगैरे आहेत ते. नो. तर आता आम्ही आहोत हमदान शॉपिंग सेंटरमध्येच आणि तिथेच या परफ्यूम शॉप आहे, स्टँडर्ड गिफ्ट ट्रेडिंग LLC करून, तर तिकडून आम्ही घेतलेला आहे. तर हा एवढा पूर्ण बॉक्स घेतलेला आहे मी, असे वेगवेगळ्या फ्लेवर्सचे परफ्युम्स. तर हे एक 18चा बॉक्स आहे तो एक घेतलेला आहे आणि हा एक असा मोठा घेतलेला आहे. तर तो कारण तो मला स्पेशल गिफ्ट द्यायचा आहे त्यामुळे तर हे एवढे घेतलेले आहेत. आणखी एक्स्ट्रा मी बघते आणि तुम्हाला मी शॉप दाखवते कसं आहे. तर तुम्हाला जर वेगवेगळे ब्रँडसुद्धा आहेत.
Montblanc, Tommy, Dunhill, Versace.
Okay थांब, ओके. तर अत्तरसुद्धा आहेत, अत्तरामध्ये पण बरेच प्रकार आहेत, पण मी इथे परफ्युम्स घेतले. तुम्ही बघू शकता इथे अत्तर पण भरपूर आहेत.
तर मला परफ्युम्स घ्यायचे होते, त्यामुळे मी ते घेतलं आहे. आणि आणखी मला जर काय आता आवडलं छान, तर तुम्हाला जर असे छान बॉटल्समध्ये द्यायचे असतील ना, तशा छोट्या छोट्या छान बॉटल्ससुद्धा आहेत डिझाईनच्या, त्यामध्ये सुद्धा तुम्ही देऊ शकता. तुम्ही सिलेक्ट करू शकता तुम्हाला कुठल्या बॉटलची डिझाईन पाहिजे ते. आणि नॉर्मल ह्या अशा बॉटल्स येतात. आणि तुम्हाला किती क्वांटिटी पाहिजे तशानुसार ह्या बॉटल्स ना लहान मोठ्या असतात, तर तुम्ही ते सुद्धा सिलेक्ट करू शकतात.
ये
वॉचेस पण आहेत असं. तर आता मी फायनल करते, घेते आणि मग बोलते तुमच्याशी. तर इथे हा 18 परफ्युम्स देण्यासाठी आणि हा एक स्पेशल घेतलेला आहे. आणि मला ना अत्तर खूप जास्त आवडतं, तर मी अशा ना छोट्या छोट्या तीन वेगवेगळ्या फ्लेवर्सचे तीन अत्तर माझ्यासाठी घेतलेले आहेत. तर मी जेव्हा पण जाते ना तसे वेगळे वेगळे छोटे छोटे घेते, कारण व्हरायटी वापरायला मिळते. आणि ऑलरेडी माझ्याकडे आता आहेत. भारतातसुद्धा माझी एक मोठी बॉटल आहे परफ्यूमची, तर ती यावेळी मला आणायची आहे इथे. ती मला मंदाने गिफ्ट दिली होती गेल्या वेळी, तर ती यावेळी मला आता इथे आणायची आहे. आणि मंदार हा त्यांच्यासाठी घेतात. हे कौनसा है? Black Black Access.
Black Access. Paco Rabanne Black Access. Paco Rabanne.
Okay.
ये वाला मैडम.
Okay, Black Access हा जो आहे तो आता मंदारने स्वतःसाठी घेतलेला आहे.
वो परफ्यूम है और ये ऑयल है, ये प्योर ऑयल.
ओके.
प्योर ही रखते हैं ना आप? प्योर अच्छा है, प्योर अच्छा चलता है.
तर आता परफ्युम्स घेऊन बाहेर पडलेलो आहोत. तर बरीच शॉप्स आहेत, तर कपड्यांचे सुद्धा आहेत. इथे बघू शकता तुम्ही, 2 pieces for 15 dirham. आणि हे असे असे शर्ट्स टाईप आहेत, transparent, so you can wear anything inside. आणि वरतून हे छान आहेत, सगळ्यांचे डिझाईन छान आहेत, पण मला खूप जास्त ट्रान्सपरंट वाटतात, त्याच्यामुळे मी घेत नाही आहे. बरेच डिझाईन्स आहेत ना, चांगले आहेत. असं डिझाईन्स बघून घ्यावंसं वाटतं, पण थोडं जास्त ट्रान्सपरंट. कपड्यांचे, शूजचे, त्याच्यानंतर परफ्यूम्सचे बरेच शॉप्स आहेत. तर फ्रेश मार्केटवरून आम्ही आलो आणि आल्यानंतर मग मी आता आहे ना आम्ही जेवण वगैरे घेतलं आणि पॅकिंग करत बसलेली आहे. तर आता मी काय करते की म्हणजे जसं जसं ज्या ज्या फॅमिलीला द्यायच्या आहेत ना तशा तशा पिशव्या तयार करते. तर इथे ही एक पिशवी, इथे ही दुसरी पिशवी, आणि आता मी ड्रायफ्रूट सर्व भरून घेते आणि मग यानंतर मग जे पण सुवेनियर वगैरे आहेत ते त्या प्रत्येक पिशवीमध्ये टाकणार आणि मग अजून एक्स्ट्रा काय असेल ते सर्व. तर अशा रेडी बॅग्स करून मी आता मोठ्या लगेज बॅगमध्ये ना पॅक करून ठेवणार, जेणेकरून मग तिकडे ना जसं जसं सगळ्यांना भेटणार ना तसं लगेच देता येईल म्हणून.
तर इथे हे असा इथे अर्ध बॅगमध्ये आहे, इथे हे आहेत आणि आणखी आहे ना इथे मी अशा दोन बॅग्स आहेत ना रेडी करून ठेवल्यात आता जसं जसं द्यायचं आहे तसं. तर इथे या सर्व मी अशा बॅग्स रेडी करून ठेवलेल्या आहेत ड्रायफ्रूट्सच्या आणि या बॅगेमध्ये ना सर्व एक्स्ट्रा आहे. तर आणि प्रत्येक बॅगवरती ना मी नावसुद्धा लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे तसंच डिरेक्टली लगेच सगळ्यांना आता भेटणार ना तसं तसं द्यायला. आणि त्याचबरोबर आहे ना इथे मी हे असे सुविनियर घेतलेले आहेत. तर हे पूर्ण असे आहेत ना पॅकेट्सच घेऊन ठेवले होते मी. आणि हे किचन आहे. तर आता प्रत्येक ड्रायफ्रूट्सच्या बॅगेमध्ये ना ते सुद्धा मी टाकून देते. तर हे असे कट करावे लागणार आणि मग तसं तसं टाकायचे आहेत. तर मग जसे फ्रेंड्सला भेटू वगैरे मग प्रत्येकाला आहे ना देता येईल म्हणून, तर ते सुद्धा मी आता सेपरेट करते.
आणि तर कशी माझी शॉपिंग करतो आहे आम्ही भारतामध्ये जाण्याआधी, तर ते सर्व मी तुमच्याशी शेअर करतच राहील. आणि आजची माझी शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तर असा होता आजचा छोटासा व्हिडिओ. I hope तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये, तेपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. बाय.
बाय.